छावा चित्रपटातून छत्रपती संभाजीराजेंच्या शौर्याचा आणि स्वराज्यासाठीच्या बलिदानाचा धगधगता इतिहास मांडताना दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर रायाप्पा महार या त्यांच्या सवंगड्याला विसरले असा एक सूर उमटताना दिसतोय. पण संभाजी महाराजांचं 32 वर्षांचं संघर्षमय आयुष्य 2.5 तासात मांडणं अवघडच आहे. तर कोण होते रायाप्पा महार? जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारात वाढलेल्या संभाजीराजांचं बालपण पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी मावळ्यांच्या मुलांमध्ये गेलं. जिजाऊ मासाहेबांचे संस्कार जातपात न बघता मैत्री करण्याचे होते. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं. त्यामुळे जीवाभावाची माणसं जोडण्याचे संस्कार शंभूराजेंवर होतेच. त्यातूनच त्यांची रायप्पांशी मैत्री झाली. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर येथील तव, जे आज वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडालेलं आहे. रायप्पा लहानपणापासूनच शंभूराजेंच्या सावलीप्रमाणे सोबत असायचे. त्यांची नेमणूक शंभूराजेंच्या अंगरक्षकपदी देखील झाली होती. अवघ्या 13व्या वर्षी त्यांच्या पराक्रमाची दखल घेऊन शंभूराजेंनी दरबारात रायप्पांचा सत्कार घडवून आणला होता. 1 फेब्रुवारी 1689 रोजी गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे शंभूराजेंवर घातकी हल्ला केला. तेव्हा संख्याबळ कमी असतानाही शूर मराठा सैन्याने शर्तीची लढत दिली. पण दुर्दैवानं शंभूराजे आणि कवी कलश यांना बंदी करण्यात मुकर्रब खानला यश आलं. बहादूरगडावर नेऊन त्यांचा औरंगजेबने अमानुष छळ सुरू केला आणि ही बातमी कळताच रायप्पांचं मस्तक खवळलं. रायप्पांनी आपल्या धन्याला वाचवण्यासाठी बहादूरगडावर जायचं ठरवलं. मुघल छावणीत घुसण्यासाठी त्यांनी मुघल सैन्याला पाणी पाजणाऱ्या भिस्ती लोकांचा वेश धारण केला. अशाच एका दुपारी मुघल सैन्यांना चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना कोणाची तरी धिंड काढण्यात आल्याचं कळलं आणि एकच गोंधळ उडाला. त्यात रायप्पाच्या कानावर मरहट्टा संभा हे शब्द पडले आणि त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आपल्या राजाचे, धन्याचे, बालपणीच्या सवंगड्याचे हाल पाहून रायप्पा बेभान झाले आणि शंभूराजेंना घेऊन येणाऱ्या सैनिकांवर त्यांनी हल्ला केला. लाखोंचं मुघल सैन्य आणि त्यावर चालून गेलेले हे एकटे रायप्पा. क्षणातच त्यांनी 2 अंमलदारांना कापून काढलं. या हल्ल्याने औरंगजेबही हादरून गेला. शंभूराजांचे साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पांवर मुघल सैन्याने लाखो वार केले. शंभूराजेंना वाचवण्यासाठी 5 लाख मुघल सैन्यात घुसणाऱ्या पराक्रमी योद्ध्याला शंभूराजांच्या पायाशी वीरमरण आलं. पण आज या घटनेविषयी बरेच मत मतांतरे आहेत. खरं तर स्वराज्याच्या लढाईत सर्वच जाती धर्माचे शूरवीर मावळे प्राणपणाने लढलेत, कारण जातीपातीला थारा नसलेलं स्वराज्य सर्वांनाच आपलं वाटायचं. म्हणून तर आज प्रत्येकासाठी माता जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे वंदनीय आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जबरी खबरीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.